अरे ऐकून जा, आतापर्यंत एक नाही गेला. शंभर मुलाचा बाप होता धृतराष्ट्र, हस्तिनापुराचा मालक आहे, भारताचा एकुलता एक सम्राट आहे. शंभर मुलाचा बाप असून, हस्तिनापुराचा मालक असून, भारताचा सम्राट असून त्या सम्राटाला राहता येत नाही. आपल्याला राहता येईल काय? पुढचं उदाहरण ऐकून जा. तुकोबा यांचे सासरे पुण्याचे आप्पाजी गुळवे कमीत कमी छत्तीस एकर ऊसाचे मालक होते. किती? कमीत कमी छत्तीस एकर ऊसाचे मालक. पण त्या तुकोबा यांचे सासरे पुण्याचे आप्पाजी गुळवे, त्यांना सुद्धा या जगाचा निरोप घ्यावा लागला. आपलं कुठे ठिकाण होता? आपल्याला तर दोनच एकर आहे, तो बी दोनशे पासष्ट आहे, त्याला बी काडी लावल्याशिवाय कारखाना घेऊन जात नाही. आपलं कुठे चालणार आहे? पुढचं उदाहरण ऐकून जा. संत म्हणले जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, पण त्या संतांना सुद्धा पंचमहाभूतापैकी एका महाभूताला देह त्यागावा लागला आणि या जगाचा निरोप घ्यावा लागला. पुढचं उदाहरण ऐका. लता दिदी मंगेशकर, भारतरत्न पुरस्कार मिळाला, गान कोकिळा म्हटलं जायचं, पण मरण आल्यानंतर शंभर सेवेकरी जवळ होते, पण तरी वाचवता आलं नाही. पुढचं उदाहरण सांगतो, जरा मोक्याचं आहे. कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती त्या भगवान श्रीकृष्णाच्या ताब्यात.